आजचा व्हिडिओ रिक्वेस्टेड आहे. आज आपण 34 साईजसाठी बाहीचं कटिंग बघतोय. बाही कटिंगची माझी पद्धत तुम्हाला तर माहीत आहे, खूप सोपी आहे आणि परफेक्ट आहे. या पद्धतीने जर तुम्ही बाहीचं कटिंग केलं तर बाही तुम्हाला परफेक्ट फिटिंगला बसणार आहे. त्याचबरोबर ब्लाऊजला बाही जोडत असताना बाही कमी पडते आणि आपल्याला ब्लाऊज फिटिंग कसा करावा हेच आपल्या लक्षात येत नाही, किंवा मग बऱ्याचदा दंडघेर कमी असतो आणि अशा वेळेस ब्लाऊज फिटिंग कसा करावा, फिटिंगची टीप सरळ येत नाही. असे जर प्रॉब्लेम तुम्हाला देखील येत असतील तर हा व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण बऱ्याच ताईंनी आपले बाही कटिंगचे व्हिडिओज बघून त्यांना जे बाही कटिंग करताना प्रॉब्लेम येत होते ते त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. नक्कीच तुमचे सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, त्यामुळे हा व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, बाही कटिंग करण्यासाठी इथे मी डबल पेपर घेतलेला आहे. आता आपल्याला पेपरच्या बंद बाजूकडून पहिल्यांदा बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. इथे मी 9 इंचाच्या बाहीचं कटिंग करते, तर इथे मी 9 इंचावरती पहिल्यांदा मार्किंग करून घेणार आहे दोन्ही साईडला आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेणार आहे. आपण इथे बाहीची उंची टाकून घेतलेली आहे 9 इंच. आता आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पहिल्यांदा आपल्याला हे क्लिअर करायचं आहे, आपल्याला साधी बाही कटिंग करायची आहे की अस्तरची बाही कटिंग करायची आहे. साधी बाही जर तुम्हाला कटिंग करायची असेल तर तुम्हाला शिलाई मार्जिन जे आहे ते 1.5 इंच घ्यायचं आहे, आलं लक्षात. आणि जर तुम्हाला अस्तरची बाही कटिंग करायची असेल तर तुम्हाला अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथे मी अस्तरची बाही कटिंग करते, त्यामुळे इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेते म्हणजे तुम्ही सुद्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं का, असं अजिबात नाही. ब्लाऊजला बाही जोडताना तुम्ही किती इंचावरती जोडता, 0.25 इंचावरती जोडता की अर्धा इंचावरती जोडता, यानुसार तुम्हाला शिलाई मार्जिन हे कमी जास्त करायचं आहे. आलं लक्षात. ज्यावेळेस आपण अस्तरची बाही पलटी करतो त्यावेळेस आपलं 0.25 इंच शिलाई मार्जिन हे तिथे कव्हर होतं आणि राहिलेलं 0.25 इंच जे शिलाई मार्जिन आहे ते आपलं बाही जोडताना जात असतं. असं मिळून इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतेय. तुम्हाला जर बाही जोडताना शिलाई मार्जिन जास्त लागत असेल तर तुम्ही ते 0.75 किंवा 1 इंच सुद्धा शिलाई मार्जिन घेऊ शकता. पण तुम्ही जेवढं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तेवढं तुम्हाला शिलाई मार्जिन कव्हर करावं लागेल. तुम्ही घेतलेलं शिलाई मार्जिन जर कव्हर नाही झालं तर तुमची बाहीची उंची जास्त होईल. तर बघा, आपण बाहीची उंची 9 इंच घेतली आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, बरोबर. आता आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे. बाही घडी काढण्याचा सोपा फॉर्म्युला सांगते, लक्षात राहू द्या. तुम्हाला जर ब्लाऊजला बाही जोडताना बाही कमी पडत असेल तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने बाहीची घडी टाकून बघा. तर हे बघा, आपण साईज किती घेतलेली आहे, 34 इंच. 34चा चौथा भाग किती येतो, 8.5 इंच, प्लस आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे, किती येणार, 9.5 इंच. तर आपल्याला 9.5 इंच बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. आलं लक्षात. तुम्हाला सुद्धा बाही जोडताना बाही कमी पडत असेल तर नक्की एकदा या पद्धतीने बाहीची घडी टाकून बघा, तुम्हाला अजिबात बाही कमी पडणार नाही. तर बघा, 9.5 इंचावरती आपल्याला बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. वरती आणि खाली आपल्याला 9.5 इंचावरती मार्किंग करून सरळ लाईन आखून घ्यायची आहे.
तर हे बघा, पेपरच्या बंद बाजूकडून आपण पहिल्यांदा बाहीची उंची टाकून घेतली आणि त्यानंतर बाहीची घडी सुद्धा टाकून घेतलेली आहे, बरोबर. आता आपल्याला सर्वात महत्त्वाचं माप बघायचं आहे ते म्हणजे बाहीची कॅप हाईट. बाहीची कॅप हाईट आपण कशी काढतो तर बघा, आपण छातीची घडी टाकताना छातीचा चौथा भाग प्लस आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतो, बरोबर. छातीचा चौथा भाग किती येतो, 8.5 इंच प्लस 1.5 इंच किती होतात, 10 इंच, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, टेप बघा या पद्धतीने तिरका ठेवून घ्यायचा आहे आणि जिथे 10 इंच येत आहे तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला टेप तिरका ठेवून घ्यायचा आहे आणि जिथे 10 इंच येत आहे तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे. 10 इंचावरती मार्किंग करून घेतल्यानंतर आपल्याला हे अंतर मोजून घ्यायचं आहे आणि तेवढंच अंतर आपल्याला ह्या साईडला सुद्धा टाकून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला सेम कॅप हाईटचं मार्किंग करून घेतल्यानंतर आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा, मग आपण बाहीची कॅप हाईट टाकून घेतलेली आहे. बाहीची कॅप हाईट काढण्याचा सोपा फॉर्म्युला तुमच्याशी मी शेअर केला आहे. आता हा फॉर्म्युला तुम्ही कधी वापरायचा ते तुम्हाला सांगते. तर हे बघा, ज्यावेळेस बाहीची उंची 5 इंचाच्या पुढे असेल, साईज कोणतीही असू द्या, बाहीची उंची जर 5 इंचाच्या पुढे असेल तर तुम्हाला बाहीची कॅप हाईट जी आहे ती या पद्धतीने काढायची आहे. आलं लक्षात? आता तुम्हाला प्रश्न पडेल, बाहीची उंची जर 5 इंचाच्या आतमध्ये असेल तर काय करायचं? तर हे बघा, ज्यावेळेस बाहीची उंची 5 इंचाच्या आतमध्ये असेल त्यावेळेस तुम्हाला बाही उंचीच्या निम्मी कॅप हाईट टाकायची आहे. आलं लक्षात? जर तुमची बाहीची उंची 4 इंच असेल तर तुम्हाला कॅप हाईटचं माप हे 2 इंच टाकायचं आहे. तुमची बाहीची उंची 5 इंच असेल तर तुम्हाला बाहीची कॅप हाईट जी आहे ती 2.5 इंच टाकायची आहे. आलं लक्षात? आता आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. दंडघेराचा फॉर्म्युला काय आहे? दंडघेराच्या निम्मे प्लस आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर दंडघेर आहे 11 इंच, 11च्या निम्मे किती येतं, 5.5 इंच. तर 5.5 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेऊन दंडघेराचा आणि कॅप हाईटचा पॉईंट मी जोडून घेतलेला आहे. आता वरती आणि खाली आपल्याला 1-1 इंचचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता ही जी पट्टी आहे ती 1 इंचची आहे, त्यामुळे इथे मी डायरेक्ट पट्टीने लाईन आखून घेतेय. तर बघा, वरती आणि खाली 1-1 इंच शिलाई मार्जिन घेऊन पट्टीने लाईन आखून घेतलेली आहे. आता यापुढे काय करायचं आहे बघा, आपल्याला हे 1 इंच शिलाई मार्जिन सोडून या लाईनचा मध्य काढायचा आहे. तर बघा, टेप मी सरळ ठेवलेला आहे, टेप फोल्ड केला आणि मध्यावरती इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता मध्यापासून वरती पट्टीने लाईन आखून घेऊया. आता ह्या लाईनचे आपल्याला 3 समान भाग करायचे आहेत. लक्षात राहू द्या, तीनही भाग अगदी एकसारखे समान आले पाहिजेत. आलं लक्षात? तर इथे मी अंदाजे 3 समान भाग करून घेतलेले आहेत. तुम्हाला टेपने मोजून दाखवते. तर हे बघा, अगदी परफेक्ट आपले 3 समान भाग आलेले आहेत. तर हे बघा, 3 समान भाग करून घेतल्यानंतर आपल्याला हे जे 2 पॉईंट मिळालेले आहेत त्या पॉईंट मधूनच आपल्याला आता बाहीचे दोन्ही शेप देऊन घ्यायचे आहेत. आलं लक्षात? आता बाहीचे शेप कसे द्यायचे ते नीट बघा. तर बघा, इथून आपल्याला डॉट डॉट मध्ये आपल्याला बाहीचे शेप देऊन घ्यायचे आहेत.
1 ते 1.5 इंचाचं अंतर सोडून आपल्याला बाहीचा शेप द्यायला सुरुवात करायची आहे. इथून बघा वरून गोलाकार शेप द्यायचा आहे आणि इथून खाली आपल्याला खालून गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. लक्षात? आता आपण हा शेप डार्क करून घेऊया. शेप देण्याची अगदी सोपी पद्धत आहे. जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला अगदी परफेक्ट शेप देता येतील. बाहीचे शेप परफेक्ट कसे द्यायचे ह्याचा सुद्धा व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केलेला आहे. तो जर व्हिडिओ अजून बघितला नसेल तर नक्की एकदा बघून घ्या. ज्या ताईंना परफेक्ट शेप देता येत नाही त्यांना तो व्हिडिओ खरंच खूप फायदेशीर ठरणार आहे. तर बघा मग पुढे मुंड्याचा आणि मागे मुंड्याचा शेप आपण इथे देऊन घेतलेला आहे. तुम्ही शेप बघू शकता, अगदी परफेक्ट शेप आलेला आहे. तुमचा शेप जर परफेक्ट असेल तर तुमची बाही सुद्धा फिटिंगला परफेक्टच बसते. तर बघा बाहीसाठी लागणारे सर्व मापे आपण इथे टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला एकदा मापे दाखवते. तर बघा आपण इथे बाहीची उंची प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, बरोबर. यानंतर आपण बाहीची घडी टाकून घेतली 9.5 इंच, त्याच्याच खाली आपण केफाई टाकून घेतली 3 इंचावरती. दोन्ही साईडला 3-3 इंचाचं मार्किंग करून आपण पटीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे, बरोबर. त्यानंतर आपण दंडघेराचं माप टाकून घेतलं. दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि दंडघेराचा आणि कॅफाईटचा पॉईंट जोडून घेतला. दोन्ही साईडला 1-1 इंचाचं शिलाई मार्जिन घेऊन ते सुद्धा दोन्ही पॉईंट जोडून घेतले. त्यानंतर ह्या लाईनचा मध्य काढून घेतला आणि मध्यापासून वरती पटीने सरळ लाईन आखून घेतली आणि त्या लाईनीचे 3 समान भाग केले आणि त्या भागातून आपण दोन्ही मुंड्यांचे शेप देऊन घेतले, बरोबर. तर चला परफेक्ट बाहीची मापे टाकून घेतलेली आहेत. आता आपण कटिंग करून घेऊया. बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे. तुम्ही शेप बघू शकता. असं जर तुमचा शेप परफेक्ट आला तर तुमची बाही परफेक्ट फिटिंगला बसेल. बाहीचा शेप असा येत असेल तर खूपच छान, पण असा जर शेप येत नसेल तर नक्की प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिसने अगदी परफेक्ट तुम्हाला शेप देता येतील. तर बघा मग आपण 34 साईजचं बाहीचं कटिंग केलेलं आहे. बाहीचं कटिंग जर तुम्ही माझ्या पद्धतीने करणार असाल तर तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे. बाही जोडताना तुम्हाला बाही मध्यातून जोडायला सुरुवात करायची आहे. आलं लक्षात? मध्यातून बाही जोडण्याचे 2 फायदे आहेत. एक म्हणजे बाही जर आपल्याला चुकून कमी पडली तर आपल्याला फिटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही, ओके. आणि दुसरं म्हणजे बाही जर चुकून आपल्याला जास्त झाली तर आपल्याला बाही कट करता येते आणि फिटिंगमध्ये काहीही प्रॉब्लेम येत नाही. आलं लक्षात? बाही तर तुम्हाला कमी पडणारच नाही, पण चुकून जर तुम्हाला कमी पडली तर तुम्हाला पुढे काहीही प्रॉब्लेम येऊ नये यासाठी तुम्हाला मी बाही मध्यातून जोडण्यासाठी सांगत आहे. तुम्ही जर माझ्या शिलाईचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला माहीत असेल मी बाही जोडताना बाही नेहमी मध्यातूनच जोडते, त्यामुळे तुम्हाला सुद्धा मी तीच पद्धत सांगतेय. बाही ही नेहमी मध्यातूनच जोडायची, म्हणजे आपल्याला पुढे काहीही प्रॉब्लेम येणार नाही.
आता ज्यावेळेस दंडघेर कमी असतो त्यावेळेस आपल्याला ब्लाऊज फिटिंग कसा करावा हे लक्षात येत नाही, कारण फिटिंगची टिपच सरळ येत नाही, बरोबर. तर अशा वेळेस काय करायचं, आपण दंडघेराचं माप टाकताना दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतो, बरोबर. पण ज्यावेळेस दंडघेर कमी असेल त्यावेळेस काय करायचं, दंडघेराच्या निम्मे प्लस 2, 2.5 किंवा 3 असं शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. आलं लक्षात? त्यामुळे काय होतं, फिटिंगची टीप जी आहे ना ती सरळ येते. तर बघा मग आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि महत्त्वाच्या टिप्ससहित बाहीचं कटिंग बघितलेलं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर आजचं कटिंग आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून शेजारचे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.